नमस्कार मित्रांनो, अभिनेता शशांक केतकर आणि तेजश्री प्रधान यांचा मोठा चाहता वर्ग आहे, परंतु दोघांपैकी कोणाकडे जास्त संपत्ती आहे तेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. शशांक आणि तेजश्री यांचं होणार सून मी या घरची या मालिकेमध्ये जुळलं होतं. दोघांनी लग्न सुद्धा केलं, परंतु दोनच वर्षात ते वेगळे झाले. दोन हजार पंधरा मध्ये त्यांनी घटस्फोट घेतला. आता शशांक आणि तेजश्री दोघेही आपापल्या आयुष्यामध्ये पुढे गेले आहेत. शशांकने दुसरं लग्न केलंय तर तेजश्री अजूनही सिंगल आहे. तिने तिच्या करिअरकडे लक्ष केंद्रित केलंय. तर शशांक केतकर सध्या मुरांबा मालिकेमध्ये काम करतोय. तसेच तो अनेक मालिकांमध्ये सुद्धा पाहायला मिळाला. तसेच शशांक अनेक कार्यक्रमांमध्ये सुद्धा हजेरी लावत असतो. त्यामुळे शशांककडे पाच ते सहा कोटी रुपयांची संपत्ती आहे असं बोललं जात आहे. तर तेजश्री प्रधान सध्या वीण दोघातलीही तुटेना या मालिकेमध्ये काम करत तिने अनेक मालिका आणि चित्रपटांमध्ये काम केलं आहे. ती अनेक ब्रँड प्रमोशन ही करत असते. तर मीडिया रिपोर्टनुसार तेजश्री प्रधानकडे पंधरा ते वीस कोटी रुपयांची संपत्ती आहे. त्यामुळे संपत्तीच्या बाबतीत तेजश्री ही शशांकपेक्षा वरचढ आहे. तर या दोघांपैकी तुम्हाला कोण आवडतं कमेंट करून नक्की कळवा.